नमस्कार, मी अनिता पाध्ये. अनिता पाध्ये प्रोडक्शनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मायाजाल या सिरीजमध्ये मी मुबारक बेगम गायिका यांच्याविषयी बोलते आहे. मागच्या एपिसोडमध्ये मी सांगितलं की त्यांची गाणी हिट होऊनसुद्धा त्यांचं काम कसं कमी व्हायला लागलं आणि हे सगळं राजकारण जे आहे ते कोणी केलं. तो आपल्याकडे असं म्हणतात की माणसाच्या ना पाठीवर मारावं पण कोणाच्या पोटावर मारू नये. मात्र जो वार केला गेला होता ना तो मुबारक बेगम यांच्या पोटावर केला गेला होता. आणि त्यांची नुसती म्हणजे त्या मला एकदा मी त्यांची माझी भेट झाली होती, पहिली भेट झाली होती, त्याच्याविषयी तर मी बोलेनच. तर त्यावेळेला त्या मला म्हणाल्या होत्या की अनिता ना तुम्ही माझं गाणी कमी केलीत वगैरे सगळं ठीक आहे, परंतु तुम्ही माझी रोजीरोटी, ज्या व्यक्तीने हे सगळं राजकारण केलं त्या व्यक्तींनी माझी रोजीरोटी गमवली आणि हे माझ्या सगळं माझ्या करिअरचं किंवा माझं कुटुंब चालवायचं जे होतं त्याचा हा मोठा भाग होता आणि त्याच्यामुळे माझ्या पोटावरती ही लात बसली. त्या काळामध्येच त्यांच्या वडिलांनी त्यांचं लग्न लावून दिलं होतं एका माणसाशी आणि त्यांना त्याच्यामधून दोन अपत्य पण झाले, एक मुलगा आणि मुलगी. मात्र तो जो माणूस होता, त्यांचे जे पती होते, तो त्या माणूस त्यांना मारायचा, त्यांना वाटेल तसं बडबडायचा किंवा शिव्या गाळी वगैरे करायच्या. त्याच्यामुळे घरच्या फ्रंटवर सुद्धा त्यांना सुख काही असं मुबारक बेगमना मिळू शकलं नव्हतं. आणि नंतर त्या माणसाचं निधन झालं आणि ही मुलं सगळी लहान होती. तर जसं पार्श्वगायन आता जवळजवळ कमी कमी होत जात आहे, तर शेवटी काय करणार, तर मुबारक बेगम यांनी लग्नामध्ये गाणी गायला सुरुवात केली आणि ते सुद्धा अतिशय कमी अशा पैशांमध्ये किंवा जे छोटे छोटे कार्यक्रम होतात त्या छोटेखानी कार्यक्रमामध्ये म्हणजे मुंबई किंवा मुंबईच्या बाहेर, तर तिथे त्या जाऊ लागल्या आणि त्याच्यातनं त्यांचं ती आमदनी सुरू होत होती. हे सगळं झालं, हे थोडंसं चला की थोडंसं स्ट्रगल आहे पण चला काहीतरी मिळतं आहे, किंवा आता नवऱ्याचं निधन झाल्यानंतर जे काही मारणं बिरणं होतं, घरेलू हिंसा ज्याला आपण म्हणतो, ते सगळं बंद झालं होतं. मात्र असं झालं की वडिलांचं निधन झालं आणि मुबारक बेगम यांची जी भावंड होती ती लगेच मुबारक बेगम यांच्याकडे तो जो पागडीमध्ये जी जागा घेतली होती ग्रँट रोडला जिथे राहत होत्या मुबारक बेगम, तर त्याच्यामध्ये ते आपला हिस्सा मागण्यासाठी येऊ लागले आणि ती सगळी त्या भांडणाला सुरुवात झाली. शेवटी नंतर काही वर्षांनी असं झालं की मुबारक बेगम यांनी ती जागा जी आहे ती त्यातलं एक रूमच स्वतःसाठी ठेवली आणि बाकीची जागा ती आहे ती सगळ्या भावंडांना देऊन टाकली की तुम्ही ती आता तुम्ही घ्या तुमच्या वाट्याची, ती तुम्ही विका नाहीतर काही करा. तर ह्या सगळा जो आहे हा मुबारक बेगम यांचा स्ट्रगल, मला असं वाटतं शेवटच्या क्षणापर्यंत त्यांचं स्ट्रगल चालू होतं. कसं होतं ते मी तुम्हाला सांगते. 1987 सालची गोष्ट आहे. मी तेव्हा मुंबई सकाळ या वृत्तपत्रामध्ये ट्रेनी रिपोर्टर म्हणून काम करायला सुरुवात केली होती. पण एक माझा छोटासा कॉलम सुरू केला होता जुन्या कलाकारांवरती आणि मला ते आठवते की शुक्रवारच्या दिवशी तो एवढूसा म्हणजे साधारणतः 200-250 शब्द बसतील असा तो छोटा माझा कॉलम होता. आणि त्या कॉलमसाठी मी अशोक कुमार, नलिनी जयवंत वगैरे ह्या कलाकारांच्या मुलाखती घेऊन की जे कलाकार बाद झालेले आहेत पण त्यांनी खूप चांगली कारकीर्द केलेली आहे, तर अशा कलाकारांच्या मी मुलाखती घेऊन तिथे मी ते लिहित असते तो कॉलम. तर त्याच कॉलमसाठी मी मुबारक बेगम यांचा संपर्क त्यांच्याशी साधण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळेला त्या स्क्रीनच्या डायऱ्या वगैरे तर त्या तर मला माझ्याकडे नव्हती आणि त्याच्यामध्ये असं काही असतं हे सुद्धा मला माहिती नव्हतं. मात्र बरंचसं जुगाड करून मी मुबारक बेगम यांचा नंबर शोधून काढला लँडलाईन आणि त्यांना मी फोन केला की मुबारकजी, मला असं असं मी काम करते एका वृत्तपत्रामध्ये आणि मला माझा कॉलम आहे त्यासाठी मला तुमची मुलाखत घ्यायची आहे. मला त्यांनी सांगितलं की आत्ता नाही, मी आता काही फारसं काही गात नाही आहे वगैरे, पण तुला काही बोलायचं असेल ना तू म्हणजे फोनवरच मुलाखत घे. तर मला असं वाटतं माझी एक सवय आहे की तुम्ही 1 to 1 जेव्हा एखाद्या कलाकाराला किंवा कुठल्याही व्यक्तीला भेटता तेव्हा त्याच्यामधनं जास्त डिटेलमध्ये तुम्ही त्याच्याशी बोलू शकता. तर मी त्यांना म्हटलं की नाही मुबारकजी, तुम्ही मला अगदी थोडा वेळ का होईना मात्र तुम्ही मला वेळ दिलात आणि आपली भेट झाली तर मी तुम्हाला जास्त तुमचं डिटेलमध्ये इंटरव्ह्यू घेऊ शकेन. फोनवरती इतका डिटेलमध्ये इंटरव्ह्यू होऊ शकत नाही आहे. हो ना हो ना करता करता त्यांनी मला सांगितलं की ठीक आहे, तू असं कर. त्यांनी मला ॲड्रेस सांगितला फोनवरतीच. मला सांगितलं उद्या दुपारी तू 3:30 वाजता मला भेटायला ये, मी तुला एक अर्धा एक तासामध्ये तुला वेळ देईन. म्हटलं हरकत नाही आहे. मी दुसऱ्या दिवशी ग्रँट रोडला गेले काँग्रेस हाऊसच्या इथे आणि तिथे मी त्या गल्लीच्या तोंडावरच एक दुकान होतं, त्या दुकानाला मी विचारलं ते बिल्डिंगचा ॲड्रेस की ही बिल्डिंग ही कुठे आहे. तर त्या माणसाने माझ्याकडे ना अतिशय विचित्र नजरेने त्यांनी मला माझ्याकडे बघितलं आणि मग मला ॲड्रेस सांगितला की इकडनंच पुढे जा वगैरे आणि तिथे ती कॉर्नरला 2-3 बिल्डिंग्स आहेत, तिथल्यातली अमकी एक बिल्डिंग आहे म्हणून. तर मी गेले, पुढे गेले आणि त्या बिल्डिंगच्या जवळ मी आले जेव्हा त्याच्या एंट्रन्समध्ये, तेव्हा माझ्या लक्षात आलं की तिथे सगळे एक पुरुष वेगवेगळ्या वयामधले तिथे असे गोल काला करून बसले होते आणि अचकच विटकच कोणी बोलत होते, जोक्स करत होते, कोणी गाणी गात होते. आणि त्यांचं संपूर्ण एकंदरीत जो काय पेहराव होता, त्यांचं वागणं होतं, कोणी सिगरेट पित होते, कोणी गुटखा खात असतील, कोणी तंबाखू आणि ते खात चुना वगैरे ते त्या गोष्टी करत असतील. आणि ते लक्षात आलं मला की हे लोक दलाल आहेत. आणि मला असं वाटलं, बापरे, आपण चुकीच्या ठिकाणी तर आलो नाही आहे, इथे कसे मुबारक बेगम राहत असेल, एवढी मोठी पार्श्वगायिका आहे तर ती इथे कशी राहत असेल. तर ते जे दलाल बसले होते गोलाकार, तर त्यातल्याच एका माणसाला मी थोडंसं भीत भीत विचारलं की मुबारक बेगम गायिका इथे कुठे राहते? तर त्याने वो गायिका कौन सी गायिका वगैरे असं तसं वगैरे. आणि मग त्यांच्यामधल्या एकाने सांगितलं की हां हां, वो पिक्चर में गाती थी वो ना, वो देखो वो थोडा आगे रहती है, आप देखिए वहाँ पे जा. आणि मग नंतर त्यांचं ते पुन्हा अचकट विचकट बोलणं सगळं सुरू झालं. मी पुढे गेले तर पुढे असं होतं की काही रूम्स होत्या, सिंगल सिंगल रूम्स, आणि तिथे मुजरे चालू होते स्त्रियांचे, तवायफ मुजरा डान्स करत होत्या. आणि जसं 70च्या चित्रपटांमध्ये असायचे, बऱ्याच चित्रपटांमध्ये सीन असायचे की ते गाद्या आणि लोड बीट टाकून माणसं बसलेली आहेत आणि तवायफ गाणे गातायत, नाचतायत वगैरे, तो सगळा सगळा तिथे प्रकार होता. मी एक दोन रूम्स त्या पास केल्या. तिसऱ्या रूममध्ये मी बघितलं तर दोन ज्या मुली होत्या त्या कथ्थक त्या डान्सची मुजऱ्याची प्रॅक्टिस करत होत्या डान्सची. तर मी नॉक करून त्यांना त्यातलं हे केलं की इथे मुबारक बेगम कुठे राहतात? तर त्यांनी एकमेकांना अरे मुबारक बेगम असं, मी म्हटलं नाही ते पिक्चरमध्ये गायच्या वगैरे. तर मग त्यातले एकीने हां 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 वो ना हुसेन की, अरे हुसेन की अम्मा, हुसेन की अम्मा असं करून, आणि त्यांनी समोरच्या बिल्डिंगमध्ये आवाज दिला, अरे हुसेन देखो तुम्हारी मम्मी के पास कोई आया है म्हणून. ते एक समोरनं त्या समोरच्या बिल्डिंगच्या खिडकी जे हे असतो मध्ये कॉरिडॉर, त्याच्यामधनं पॅसेजमधून एक माणूस होतो, असा माणूस असा तंबाखू वगैरे खाऊन आणि यांनी विड्याने त्याचे ओठ लाल झालेले होते आणि असं तारवटलेले डोळे वगैरे. आणि मला असं वाटलं बापरे, हा मुबारक बेगम यांचा मुलगा. आणि त्यांनी सांगितलं, त्या बाईने सांगितलं की देखो तुम्हारे अम्मा के पास कोई आए हैं. तर त्याने विचारलं हाँ आप इंटरव्ह्यू के लिए आने वाली थी वो आप ही है क्या? तर मी म्हटलं हाँ हाँ आइए आइए ऊपर आइए, यहाँ से देखिए यहाँ से करके आप आ जाइए ऊपर सेकंड फ्लोअर पे. मी आपला समोरच्या त्या बिल्डिंगमध्ये प्रवेश केला. जिन्यामधून मी वर जात असताना म्हणजे लक्षात आलं की जिना मोडका जिना आहे, त्याचे कठडे मोडलेले आहेत आणि मधला जो पॅसेज असतो दोन म्हणजे जिन्याचा एक पूर्ण भाग कंप्लीट होईपर्यंत त्या पॅसेजमध्ये सगळे पिचकाऱ्या मारलेल्या आहेत पानाच्या वगैरे आणि इतकं कुबट घाण वास येत होता. तर मला जरा झालं बापरे आपण कुठल्या ठिकाणी आलो, मी इथून परत जावं का, ह्या 2-3 वेळा माझ्या मनामध्ये विचार आला.
दुसऱ्या मजल्यावर मी गेले तर मला त्यांनी हुसनी सांगितलं, हां आई आई आणि असं त्यांनी. तर मी थोडीशी ना कायम सावध राहिलेली आहे माझ्या आयुष्यामध्ये, की मी पटकन, मला असं वाटतं ना नंतर तुम्ही पश्चाताप करण्यापेक्षा तुम्ही आधी जर का सावधानता बाळगली तर ती तुमच्यासाठी चांगली असते. तर त्याच्यामुळे ना मी असं त्यांनी बोलवलं जरी मला आतमध्ये त्या रूममध्ये तरीसुद्धा मी पटकन गेले नाही. मी आधी ना असं जरा वाकून बघितलं की कोणी आतमध्ये स्त्रिया आहेत का किंवा काय आहे रूमचं, काय खोली ती कशी दिसते, काय दिसते. आणि मला तिथे दिसलं की एका खुर्चीवरती मुबारक बेगम बसलेले आहेत आणि अजून एक मुलगी आहे तरुण. तर मुबारक बेगम आत्ताच्या काळामध्ये आपल्याला सगळे गायक गायिका माहिती असतात, म्हणजे सोशल मीडियाचं तर सोडून द्या, पण 90च्या दशकामध्ये कॅसेटच्या कव्हरवरती सुद्धा संगीतकार आणि गायकांचे फोटो छापायला सुरुवात झाली होती. मात्र त्याच्या आधी हा सगळा प्रकार नव्हता. परंतु मी कुठल्या तरी 2-3 सिने मॅगझिनमध्ये मुबारक बेगम यांचा फोटो बघितला होता आणि त्याच्यावरनं मला ते एक थोडंसं वाटलं की नाही नाही हा मुबारक बेगमच आहे. म्हणून मग मी शेवटी आतमध्ये गेले, त्यांच्याशी हाय हॅलो केलं. ती जी तरुण होती ती त्यांची मुलगी होती आणि हा जो मुलगा मी म्हटलं तर तो टॅक्सी ड्रायव्हिंग करायचा आणि मुलगी होती त्यांची ती BA झाली होती नुकतीच आणि ती तिथे ट्युशन्स करायची, आजूबाजूच्या एरियामधली लहान मुलं शाळेमधली त्यांची ती ट्युशन्स घेत असे. आणि अतिशय सात्विक आणि बघितल्यानंतर असं वाटायचं की अरे वा, ही मुलगी खूप शालीन आणि हे आहे, दिसायला पण छान होती. हसून तिने माझं स्वागत केलं, मुबारकजींनी माझं स्वागत केलं. त्यांचा इंटरव्ह्यू जवळजवळ मी 1-1.5 तास इंटरव्ह्यू घेतला. आणि मी जेव्हा त्यांना एक प्रश्न विचारला बाकीच्या काही प्रश्नांबरोबर, या एरियामध्ये तुम्ही कसे काही राहायला आलेलात, की हे मी सगळं वातावरण बघितलं आणि तेव्हाच माझ्या मनामध्ये आलं की हा ज्या मला म्हणत होत्या की तू फोनवरच माझा इंटरव्ह्यू घे, त्याच्या पाठी हे कारण होतं. त्यांना असं वाटत असावं की इतक्या या एरियामध्ये पत्रकारांना कळू नये की मी या एरियामध्ये राहते म्हणून. तर मग त्यांनी मला सांगितलं की आधी ना इथे सगळे कलाकार मंडळी या सगळ्या एरियामध्ये आणि ह्या बिल्डिंग्समध्ये राहत होती. मात्र हळूहळू असं झालं की कोणाचं ज्यांचं करिअर चांगलं झालं ते नंतर जुहू आणि आणखीन कुठे कुठे चांगल्या एरियामध्ये राहायला गेले. ज्यांचं करिअर नाही चांगलं झालं ते पुन्हा आपल्या गावामध्ये निघून गेले. आणि मग नंतर हा सगळा जो आहे, हे सगळा हा जो एकच भाग जो होता जिथे हे सगळं तवायफ आणि डान्स मुजरा वगैरे चालायचं, नंतर तो या सगळ्या बिल्डिंग त्यांच्या हातामध्ये गेल्या आणि तिथे हा सगळा आता प्रकार सुरू झाला. मात्र माझी परिस्थिती अशी आहे की मी इथून कुठे सोडून दुसरीकडे जाऊच शकत नाही, त्याच्यामुळे नाईलाजाने मला इथे राहावं लागतंय. मात्र तुला मी एक विनंती करते, तू हे फार याच्याबद्दल लिहू नकोस. तर मी म्हटलं नाही, पण मला थोडासा तरी त्याच्यामध्ये सुतोवाच तर माझ्या लेखनामध्ये करावं लागेल की मी तुम्हाला कुठे भेटले किंवा काय, कारण वाचकांना सुद्धा त्याच्यामध्ये इंटरेस्ट असतो की अमकं कलाकार किंवा गायक गायिका कुठे राहतात. मात्र मी ते एवढं हे करेन की इतका जे काही मी बघितलं वातावरण ते मी सगळं काही लिहिणार नाही. आणि मी तो शब्द माझा पाळला आणि मी त्यांचा इंटरव्ह्यू केला.
हे सगळं झालं, तो इंटरव्ह्यू छापून आला, तर मुबारकजींना मी तो पेपर पाठवला. भले मराठी असतील पण त्यांनी ती कोणाकडनं तरी वाचून घेतला होता, त्याच्यामुळे मला त्यांनी नंतर फोन करून सांगितलं सुद्धा की तू खूप चांगलं लिहिलेलं आहेस वगैरे. ही माझी आणि मुबारक बाईंची पहिली भेट होती. त्याच्यानंतर मी ही जवळजवळ म्हणजे मी म्हटलं 87ची गोष्ट आहे जी त्यांची माझी पहिली भेट झाली. मात्र त्यांची आणि माझी जी दुसरी भेट झाली जवळजवळ 95-96च्या दरम्यान झाली. आणि त्यावेळेला मी प्रिंट मीडिया सोडून एका मोठ्या प्रोडक्शन हाऊसमध्ये काम करत होते. आणि तिथे आमचे म्हणजे जे आम्ही एक प्रोग्राम करायचो त्या प्रोग्राममध्ये असंच होतं, एक होता त्याच्यामध्ये सेगमेंट म्हणतात त्याला, की त्याच्यामध्ये जुन्या कलाकारांविषयी मुलाखती मी घेत असे, नवीन कलाकारांबरोबर सुद्धा. म्हणजे तो एक वेगळे सेगमेंट असत, मात्र हा एक सेगमेंट वेगळे होता ज्याच्यामध्ये मी जुन्या कलाकारांविषयी काही त्यांच्या मुलाखती घेत असे वगैरे. तर त्या ह्याच्यामध्ये असं झालं की मी माझ्या डिरेक्टरला सांगितलं की आपण मुबारक बेगम यांचा इंटरव्ह्यू करूया, कारण त्यांचं आता करिअर जवळजवळ संपलेलं आहे आणि त्यांच्याबरोबर बरंच राजकारण झालं. कारण ती जी पहिली भेट झाली होती त्यांची माझी, त्याच्यामध्ये त्यांनी सगळं ह्या मग गोष्टी मला सांगितल्या होत्या की माझ्याबरोबर कसं राजकारण केलं गेलं किंवा काय केलं गेलं. आणि मला मला डिरेक्टरने सांगितलं की हरकत नाही आहे, तर आपण असं करूया की मग त्यांच्या घरी आपण जाऊन इंटरव्ह्यू करूया. कारण त्या एक होतं ना की जर का हे सगळं त्या कुठल्या एरियामध्ये राहतात आणि त्याच्या घरातलं कसं दारिद्र्य आणि हे सगळं गोष्ट दाखवल्या गेल्या तर TRP जास्त येतो. असं एक TVचा तो सगळा एक रेटिंगचा सगळा खेळ असतो. त्याच्यामुळे डिरेक्टरची इच्छा होती की त्यांच्या घरी जाऊन इंटरव्ह्यू करायचा. मात्र मी मुबारकजींना जेव्हा त्यांच्याशी संपर्क साधला तर तेव्हा त्यांनी मला सांगितलं की नाही नाही, मी माझ्या घरी मी येऊ, मला इंटरव्ह्यू नाही करायचा, शूट नाही करायचा, तुला असं जर का प्रिंट मीडियासाठी करायचं असेल तर हरकत नाही आहे, तुला मी नाही म्हणणार नाही, मात्र मला हे शूटिंगमध्ये मला हे सगळं दाखवायचं नाही आहे की मी कुठे राहते आणि काही. मला त्यांच्या भावना मला समजल्या सुद्धा आणि मला त्या पटल्या सुद्धा. मात्र दिग्दर्शकाचं मग त्यांनी दिग्दर्शकांनी माझ्या सांगितलं की अरे मग त्यांना असं कर की त्यांना आपल्या स्टुडिओमध्ये बोलव, आमचे जे प्रोडक्शन हाऊस होतं त्याच्या स्टुडिओ होता, तिथे शूटिंग व्हायचं, तर तिथे तू बोलव वगैरे. आता त्या आमचं जे आम्ही स्टुडिओ, आमचं जे ऑफिस होतं ते जुहूला होतं आणि मुबारक बेगमजी ग्रँट रोडला राहत असत. आणि त्यांना मी सांगितलं की तुम्ही या, तर त्या म्हणाल्या की मी येणार नाही, कारण हा टॅक्सीचा खर्च खूप मोठा असेल, कारण त्यांना तेवढं सुद्धा परवडणारा नव्हता त्या काळामध्ये की एवढे पैसे ग्रँट रोड ते जुहू टॅक्सीने यायचं आणि पुन्हा जायचं असं.
तर मी दिग्दर्शकाबद्दल बरोबर बोलून बाबा त्यांना काही कन्व्हेन्स देता येईल का वगैरे, मात्र माझ्या दिग्दर्शकाने सांगितलं की अशी काही आपली पॉलिसी नाही आहे, त्यामुळे आपण ते काही त्यांना ना त्यांची सोय करू शकत गाडीसाठी की त्यांना गाडीने आणलं जाईल किंवा सोडलं जाईल आणि ना त्याचं काही मानधन आपण दिलं जाईल. आता खरं म्हणजे ना मुबारक बेगम यांचं जसं मी मुलाचं सांगितलं की तो मुलाची टॅक्सी होती, मुलगा टॅक्सी ड्रायव्हर होता, तर त्यांना त्या टॅक्सीने सुद्धा येऊ शकल्या असत्या, मुलाच्या टॅक्सीने सुद्धा येऊ शकल्या असत्या. मात्र काय होतं त्यांच्या मनात किंवा काय ते मला माहिती नाही, मी त्यांना कधी नंतर विचारलं सुद्धा नाही आणि तो इंटरव्ह्यू काही झाला नाही. त्याच्यानंतर 2012मध्ये मी त्यांना भेटायला पुन्हा गेले. तो प्रिंट मीडियासाठी माझा एक इंटरव्ह्यू होता आणि त्यावेळेला त्यांना जोगेश्वरीला जे मुख्यमंत्र्यांच्या कोट्यामधनं जे 10% फ्लॅट्स मिळतात कलाकारांना वगैरे, तर त्या कोट्यातून त्यांना जोगेश्वरीला एक फ्लॅट मिळाला होता. आणि मी त्यांना फोन केला आणि त्यांना भेटायला गेले. मात्र ते आनंदित होते. मी त्यांना म्हटलं की तुम्हाला फ्लॅट मिळाला? हो, मी खूप मला मी जवळजवळ 8-10 वर्ष मी हा फ्लॅट मला मिळावा म्हणून मी प्रयत्न करत होते, कारण ते पागडीचं जे घर होतं तो मालकसुद्धा त्यांना तिकडनं जायला सांगत होता आणि बाकीचं घर तर त्यांच्या सगळ्या भावंडांनी घेतलं होतं. तर म्हणे मला हे, परंतु माझ्या काही कोणी सरकारच्या ठिकाणी माझी कोणी दखलसुद्धा घेतली नव्हती. 8-10 वर्ष मी प्रयत्न करत होती या फ्लॅटसाठी. मात्र सुनिल दत्त खासदार होते त्यामध्ये काळात आणि सुनिल दत्तनी त्यांना हे फ्लॅट तो तिकडे दिला होता. म्हणजे ही 2005च्या आधीची गोष्ट आहे, कारण 2005मध्ये सुनीलजीचं निधन झालं होतं. तर त्याच्या आधी हा त्यांना फ्लॅट मिळाला होता, मला असं वाटतं 2002 किंवा 2003 मध्ये. आणि ते आनंदित होते. मात्र त्या फ्लॅटचं जे काही जे 1-1.5 लाख रुपये भरायचे होते ते सुद्धा त्यांच्याकडे नव्हते. आणि ते जावेद अख्तरनी त्या फ्लॅटचं ते संपूर्ण जे काही किंमत होती ती जावेद अख्तर यांनी अदा केली होती. त्याच्यानंतर मग मी त्यांना मुबारकजींना विचारलं की आता तर तुम्ही काही वयोमानाने गाणी काही कार्यक्रम मला नाही वाटत तुम्ही कार्यक्रम करत असाल, तर आता तुमचं काय आहे की हे म्हणजे मानधन तुम्हाला जे काही इन्कम तुमचं जे येतं महिन्याला ते कशा कुठला सोर्स आहे त्याचा? तर त्या मला म्हणाल्या की मी तुला खरं सांगू का की ठीक आहे, हा फ्लॅट मला मिळाला, मात्र मला आत्ता मानधनाच्या बाबतीत किंवा माझं जे इन्कम आहे त्याच्यामध्ये मला काहीच नाही, कारण आता मी काही कार्यक्रम बाहेर जाऊन फारसे करू शकत नाही वयामानाने, माझा आवाजसुद्धा मला साथ देत नाही. मात्र असं आहे की मला कोणी ना कोणी मदत करतं, मला सलमान खान मदत करतो, मला काही शिवसेनेच्या काही माणसं आहेत, ती मला मदत करतात आणि त्याच्यामध्ये माझं घर चालतं. मला खूप वाईट वाटलं की एका इतक्या चांगल्या गुणी गायिकेच्या वरती असे प्रसंग यावेत. मी त्यांच्या मुलीचं वर्णन केलेलं आहे की त्यांची मुलगी ट्युशन्स घ्यायची आणि अतिशय शालीन सोजवळ अशी मुलगी. आणि मी जेव्हा ते 2012मध्ये मुबारकजींना भेटायला गेले तेव्हा मी बघितलं की त्या मुलीला पार्किन्सन झाला होता आणि ती अक्षरशः अंथरुणावर होती, तिला काही करता येत नव्हतं, अवस्था तिची फार शारीरिक वाईट होती, खूप बारीक झाली होती. मला तिला बघून खूप मला माझ्या डोळ्यासमोर ना ती जी 87 साली ज्या मी मुलीला भेटले होते ती हसरी छान मुलगी माझ्या डोळ्यासमोर उभी राहिली होती. तिची अवस्था बघून मला खरोखर वाईट वाटलं की अरे अशाने. आणि मुबारकजी म्हणाल्या की हिची पण औषधाचे असतं, मात्र कुठल्या तरी संस्था आहेत तर त्या ज्या आहेत त्या आम्हाला मदत करतात पैशांची हिच्या औषधासाठी. नाहीतर काही मुस्लिम धार्मिक संस्था ज्या होत्या त्या कपडे गोळा करणं वगैरे असं करतात, धर्मदायी संस्था असतात, तर त्या संस्थांमधनं सुद्धा मुबारकजी आपल्यासाठी साड्या किंवा पंजाबी ड्रेसेस घेऊन येत असत. म्हणजे बघा किती वाईट, म्हणजे मला अजून सुद्धा असं कधी मनामध्ये कालवा कालव होतं की एखादा माणूस त्याच्यावरती राजकारण ज्याच्याबरोबर होतं तो त्याला किती खालती पाडलं जाऊ शकतं. तर मग मी मुबारकजींना त्यावेळेला एक प्रश्न विचारला होता की तुम्हाला असं नाही वाटत आहे की आपल्याला कोणीतरी मदत करतं, मात्र ती मदत घेताना कुठेतरी अपमान घेणारे, ठीक आहे, एक मजबुरी असते, घ्यावं लागतं, समोरचं जर का गरज असेल तर समोरच्याची मदत घ्यावी लागते, परंतु वारंवार कोणाकोणाकडनं मदत घेणं हे आहे तुम्हाला अपमानजनक वाटत नाही का? तर त्या मला म्हणाल्या होत्या की अनिता मी तुला सांगू, हे जेव्हा जेव्हा मला कोणी मदत करतं किंवा मी मदतीची कोणाकडनं तरी अपेक्षा करते माझ्या मुलीच्या औषधांसाठी, माझ्या औषधांसाठी किंवा माझ्या घरातल्या बाकीच्या गोष्टी ज्या आवश्यक गरजा आहेत त्या भागवण्यासाठी, त्यावेळेला मला प्रत्येक वेळेला अपमानित वाटतं. मी आतल्या आतनं त्यावेळेला मरत असते आणि मी माझ्या स्वतःला झिंझोडत असते की अरे मला कोणाची तरी मदत घ्यावी लागते, मात्र माझी इतकी मजबुरी आहे, इतकी लाचारी आहे की ती मदत घेतल्याशिवाय मी आता काही करू शकत नाही. मला खूप वाईट वाटलं होतं, इतक्या भयानक या म्हणजे अशी परिस्थिती मला असं वाटतं मुबारकजींची मी दुसऱ्या कुठल्या गायिकेबद्दल बघितलेली नाहीये. म्हणजे त्यांची कामं गेली वगैरे, परंतु मुबारकजींनी फार सोसलं, खूप मोठं सोसलं आयुष्यामध्ये. आणि केवळ असं आहे की त्यांची गाणी हिट झाली त्या हिट गाण्यांमुळे, आणि हे फार भयानक गोष्ट होती. मी निघताना त्यांना म्हटलं होतं की मुबारकजी तुमचं एक स्वप्न तर पूर्ण झालं की तुम्हाला हा फ्लॅट मिळाला, तुम्ही स्वतःच्या फ्लॅटमध्ये राहायला आल्यात, भले उशिरा का होईना परंतु तुम्हाला स्वतःचं घर मिळालं, आता तुमची काही इच्छा बाकी आहे का? तर त्या मला म्हणाल्या होत्या, अनिता मला असं वाटतं ना माझी एखादी खूप मोठी गाडी असावी आणि मी खूप चांगली लॉंग ड्राईव्हवर जावी किंवा त्या गाडीतनं फिरावं. मी तेव्हा आमीन म्हटलं होतं.
कारण उर्दूमध्ये जसं आपण तथास्तु म्हणतो तसं त्याला एक उर्दूचा शब्द आहे आमीन, की तुमची इच्छा पूर्ण हो. मात्र ती इच्छा पूर्ण झाली नाही. 2015मध्ये त्यांच्या त्या मुलीचं निधन झालं पार्किन्सनमुळे आणि तो धक्का जो होता मानसिक सगळा त्या मुबारकजी सहन करू शकल्या नाहीत आणि 2016 18 जुलै त्या दिवशी ह्या गायिकेचं निधन झालं. मुबारक बेगम ह्यांचं त्यांच्या गायिकेबद्दल किंवा मी आता त्यांची जी काही त्यांच्याबद्दल घडलेल्या घटना आहेत त्या सांगितल्यानंतर त्याच्यावरती चांगल्या वाईट दोन्ही प्रतिक्रिया येतील. काही लोकांना असं वाटेल की अरे नाही नाही, त्या एवढ्या ग्रेट नव्हत्या, तर असं काही त्यांच्याबरोबर त्यांचं जर का डिमांड कमी झाली किंवा त्यांनी कमी गाणी गायली त्याच्यामध्ये चूक काय आहे. मात्र कसं असतं ना की एखाद्याचं काम चालू असताना ते बंद पाडणं, मला असं वाटतं ना की हे शारीरिक खुनापेक्षा सुद्धा अशी जी कार्य म्हणजे कुर्म असतात, मी असं नाही म्हणत आहे, ही म्हणजे कुकर्म असतात ही सगळी, तर हे जे कर्म आहे ना हे अतिशय वाईट असतं. की जसं मी तो उल्लेख आधी पण केलेला आहे की माणसाच्या पाठीवर मारावं पण कोणाच्या पोटावर मारू नये. आणि ह्या सगळ्या राजकारणाच्या खेळामध्ये एका गायिकेचा, एका गुणी गायिकेचा इतका वाईट अंत व्हावा ही खरंच दुर्दैवी गोष्ट आहे. मुबारकजी आज कुठल्या दुसऱ्या जगामध्ये असतील, कुठल्या तरी दुसऱ्या जन्मामध्ये असतील, त्यांनी प्रवेश केला असेल, मात्र माझी इच्छा आहे की त्यांच्यासारखी वेळ यापुढे कुठल्याही कलाकारावरती, कुठल्याही प्रतिभावान व्यक्तीवरती येऊ नये, कुणीतरी दुसरं राजकारण खेळतंय म्हणून. बस एवढीच माझी इच्छा आहे. मायाजालच्या पुढच्या एपिसोडमध्ये मी आणखीन काही एक नवीन कलाकाराबद्दल सांगेन. तोपर्यंत बघत राहा मायाजाल. धन्यवाद.